जय शिवराय जय शंभूराजय तर सख्यांनो आज आपण बघणार आहोत दसरा स्पेशल धमाकेदार आणि अतिशय मराठी चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूयात आपट्याच्या पानाचा आकार आहे हृदयाचा आपट्याच्या पानाचा आकार आहे हृदयाचा रावांसोबत संसार करते मी सुखाचा दसऱ्याला महत्व आहे आपट्याच्या पानांना दसऱ्याला महत्व आहे आपट्याच्या पानांना आशीर्वाद द्यावा दीर्घ आयुष्य लाभो रावांना नवरात्रीनंतर दहाव्या दिवशी येतो दसरा नवरात्रीनंतर दहाव्या दिवशी येतो दसरा रावांचा चेहरा असतो नेहमीच हसरा दसऱ्याचा उत्सव घेऊन आले सोन्याचं वरदान दसऱ्याचा उत्सव घेऊन आले सोन्याचं वरदान राव मला मिळाले म्हणून मी आहे भाग्यवान पुढचा उखाण आहे हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी रावच माझी खुशी दसऱ्याला केला मी सोळा शृंगार दसऱ्याला केला मी सोळा शृंगार रावांच्या सहवासात झाले स्वप्न साकार नेक्स्ट आहे दसऱ्याला बनवली मी पुरणपोळी दसऱ्याला बनवली मी पुरणपोळी रावांचं नाव घेते पूजेच्या वेळी प्रेमळ सासरच्या माणसांसोबत दसऱ्याचा पहिला सण करते साजरा प्रेमळ सासरच्या माणसांसोबत दसऱ्याचा पहिला सण करते साजरा रावांनी मला आणला मोगऱ्याचा गजरा दसऱ्यासाठी खास रांगोळी काढली छान दसऱ्यासाठी खास रांगोळी काढली छान रावणचं नाव घेते ठेवून तुमच्या सर्वांचा मान नेक्स्ट थोरा मोठ्यांना आपट्याचे पानं देऊन नमस्कार करते आदराने थोरा मोठ्यांना आपट्याचे पान देऊन नमस्कार करते आदराने रावणचे नाव घेते प्रेमाने तर सख्यांना तुम्हाला ही उखाने आवडली असतील तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि अशाच आणखी नवनवीन धमाकेदार उखाण्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद